हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. स्मशान क्रीडा करीत सुखावे, तो देव चूडामणी कोण आहे? उदास मूर्ती जटा भस्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास मासिक शिवरात्री संबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947 श्रावण मास मासिक शिवरात्री गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी आहे. शिवभक्तांनी शिवरात्री काळात खालील नियमांचे पालन अवश्य करावे. शिवरात्री व्रताची नव्याने सुरुवात कोणत्याही मासाच्या शिवरात्रीपासून करता येते. या व्रताचे उद्यापन मात्र किमान 14 वर्षाच्या व्रताचरणानंतरच करावे लागते. विशेष पूजा साहित्य, खडीसाखर प्रसादासाठी गंगाजल, आसन, एका तांब्यात शुद्ध ताजे पाणी, अभिषेक पात्र, पळी भांडे, तामन 2, सफेद सोवळे, बेलपत्र, भस्म वा विभूती, अखंड अक्षत, सफेद फुले, धूप, दीप, कापूर, जानवे जोड, कच्चे दूध, पंचामृत, तांबूल, दक्षिणा व श्रीफळ इत्यादी. मित्रांनो, सामान्य शैवांच्या देवघरात पंडितामार्फत जागृत शिवलिंग विधिवत प्राणप्रतिष्ठित केलेले असावे. यावर रोज रुद्राभिषेक कुटुंब प्रमुखामार्फत होत असावा. शिवलिंगाभोवती नागाचे वेटोळे असावे. समोर शिवाचे वाहन नंदी असावे. शिवलिंगावर सतत जलधारा रात्रंदिवस पडत असावे. असे शिवलिंग आपल्या वास्तूत ईशान्य भागात असावे. सेवा खंडित होता कामा नये. अशी धार्मिक मांडणी असेल तरच मध्यरात्री निशब्द काळात सामान्य शैवांनी विधिवत अभिषेकयुक्त सेवा प्रत्येक शिवरात्रीला करावी. आपण जर वीरशैव लिंगायत समाजाचे असाल, शिवाचार्यामार्फत विधिवत मुहूर्त समय दीक्षा घेतलेली असेल, तसेच शिवलिंग व शिवमंत्र त्यांच्याकडून प्राप्त झालेले असेल, आपणाकडून या इष्टलिंगावर रोज रुद्राभिषेक होत असेल, गुरुमंत्राचा जप सतत मानसिकरित्या होत असेल, तरच मध्यरात्री निशब्द काळात वीरशैवांनी विधिवत अभिषेकयुक्त सेवा प्रत्येक शिवरात्रीला आपल्या घरीच संकल्प सोडून करावे. मित्रांनो, जर करण्याची इच्छा असेल तर. अन्यथा दोघांनीही अर्थात सामान्य व वीरशैवांनी जवळचे जागृत शिवमंदिर मध्यरात्री पूजेपुरते आपणास मिळत असेल तर पाहावे. मित्रांनो, सामान्य शैवांना मात्र अशोच नियमांचे पालन करावे लागते. अशावेळी त्यांनी माळेविना मानसिक मंत्रजप व ध्यानधारणा मात्र अवश्य करावे. वीरशैवांना मात्र पंचसूतकाचा दोष लागत नाही, तरी पण सर्व पूजा कर्मकांड पूर्ण सुचिरभूत होऊन करावे. शिवरात्र तिथी गुरुवार दि.२१ ऑगस्ट २०२५ रोजी दुपारी 12 वाजून 45 मिनिटांपासून ते शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट २०२५ रोजी सकाळी 11 वाजून 56 मिनिटांपर्यंत हजर आहे. उपवास आपण गुरुवारच्या सूर्योदयापासून ते पुढील सूर्योदयापर्यंत करणार आहोत. शिवलिंग पूजन वेळ रात्री 12 वाजून 18 मिनिटांपासून ते 1 वाजून 6 मिनिटांपर्यंत आहे. अर्थात या दोन घटीचा वेळ आहे मित्रांनो. आजच्या स्थानिक सूर्योदयापासून उद्याच्या सूर्योदयापर्यंत उपवास करावा. उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखट मिठाचे पदार्थ सेवन करू नका, अन्यथा आपला उपवास वाटेल मित्रांनो. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून दीक्षा गुरु मंत्र वा पंचाक्षरी षडाक्षरी शिवमंत्र वा शिव गायत्री मंत्र जप माळेविना दिवसभर जपत राहा. काम क्रोध करणे व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. पूजा कुठेही करा, घरी किंवा मंदिरात, अंतर्बाह्य शुद्धी करूनच करा. पांढरे सोवळे परिधान करा. शिवलिंग पूजा रुद्राभिषेक युक्त विधिवत संकल्प सोडून करावी मित्रांनो. आजच्या पूजेसाठीचा संकल्प मी या ठिकाणी देत आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षती, फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाण शालिवान शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतु श्रावण मासे कृष्ण पक्ष बृहस्पती वासरे आश्लेषा नक्षत्रे वरियान योगे शकुनी करणे शिवरात्री शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुर्दक्षेद्वार श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार इष्टलिंग पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. याच ठिकाणी मित्रांनो हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, जागा शुद्धीसाठी गंगाजलात थोडे पंचगव्य मिसळावे. आपण पंचामृताने शिवलिंगाला स्नान घालू शकता. शुद्ध ताजे जलात थोडे गंगाजल रुद्राभिषेक करण्यासाठी टाकू शकता.
पूजेत लिंगाष्टक म्हणा, शिवाच्या 108 नावाचा उच्चार एक एक बेलपत्रासह करा. आरती करा, कापूर आरती करा, घालीन लोटांगण घ्या, खडी साखरेचा नैवेद्य दाखवा, प्रदक्षिणा घाला, नमस्कार करा, क्षमा प्रार्थना करा, माळीविना मंत्र जप करा. यानंतर पूजेतील अभिषेकाचे तीर्थ व प्रसाद महाप्रसाद मोठ्या आनंदाने पूजा समाप्तीनंतर सेवन करावे. मित्रांनो, मध्यरात्रीची पूजा कुठेही करण्यास आपण असमर्थ असाल तर रात्रभर केवळ शिवमंत्र जप व ध्यान धारणा करावे. संपूर्ण रात्रभर नाना पद्धतीने शिवगुणगान करा, शिवभजन कीर्तन करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र पठन करा. यानंतर थोडी शिवध्यान धारणा देखील करावी. मित्रांनो, ब्राह्मण वा लिंगी ब्राह्मण देवतांना विधिवत दानधर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवेजोड, भस्मवडी, रुद्राक्षमाळा व दक्षिणा इत्यादी. गोरगरिबांना देखील यथाशक्ती अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू दान करा. यानंतर दुसऱ्या दिवशी नित्य देवपूजा कर्मकांडानंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे निष्काम पद्धतीने शिवरात्री व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या नावे पुण्य जमा करा व सुखी, समाधानी व शांतमय जीवन जगा. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा शिवरात्री संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.